शेतकऱ्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, जो आपला नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो सहावा हप्ता लवकरच 3 दिवसामध्ये 36 जिल्ह्यापैकी 12 जिल्ह्यामध्ये 2000 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत, अशी माहिती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता उद्या दुपारी 1 वाजता अकाउंटमध्ये जमा होणार आहे. त्यासाठी तुम्हाला आता काय करावं लागणार आहे, कुठे जावं लागणार आहे, कोणकोणते अटी आणि नियम आहेत याच्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. जे शेतकरी पात्रतेमध्ये बसत असतील त्या शेतकऱ्याची कर्जमाफी सुद्धा होणार आहे आणि तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता सुद्धा भेटणार आहे. त्यामुळे आता कर्जमाफी कशी होणार आहे, नंतर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता कसा भेटणार आहे याची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. सर्व माझ्या शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री यांनी सर्वात मोठी अपडेट समोर आणलेली आहे. त्यामुळे तुम्हाला दोन गोष्टी करायच्या आहेत. आता कोणत्या दोन गोष्टी करायच्या आहेत याच्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेची पहिली यादी सुद्धा जाहीर झालेली आहे. उद्या 12 जिल्ह्यामध्ये जे नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो सुद्धा शेतकरी मित्रांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. त्यामुळे तो सहावा हप्ता आहे नमो शेतकरी योजनेचा हप्ता, त्यासाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागतील, कोणकोणत्या अटी आणि नियमाचं पालन करावं लागेल यांच्याबद्दल सर्व डिटेलमध्ये माहिती आपल्या युट्यूब चॅनलवरती देत असतो. त्यामुळे असेच शेतकऱ्याच्या बद्दल माहिती, पीक विमा, कर्ज याच्याबद्दल, युट्यूब बद्दल माहिती आपल्या युट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्हाला हा आवडला असेल तर एक लाईक बटन दाबा आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून टाका. त्यामुळे महाराष्ट्रातील जे जे शेतकरी आहेत सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्याविषयी अपडेट आपल्या युट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. त्यामुळे एक फ्रीमध्ये लाईकचं बटन दिसतं, ते एक लाईकचं बटन दाबा आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. आता 36 जिल्ह्यापैकी उद्या 12 जिल्ह्यामध्ये जे नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा व्हायला सुद्धा सुरुवात होणार आहे. त्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या अटी आणि नियमाचं पालन करावं लागणार आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी कोणकोणत्या अटी आणि नियम केले आहेत, तर तुम्ही त्या अटी आणि नियमात बसला तरच तुम्हाला जो नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो तुमचा हप्ता तुमच्या अकाउंटवरती जमा होणार आहे. तर अखेर सर्व शेतकरी बांधवाची प्रतीक्षा आता संपलेली आहे. लवकरच उद्यापासून नमो शेतकरी योजनेचा जो सहावा हप्ता आहे तो सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा व्हायला सुरुवात सुद्धा होणार आहे. परंतु राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी कोणकोणते अटी आणि नियम सांगण्यात आलेले आहेत त्यामध्ये तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे जमा करावी लागणार आहेत? तर उद्या 12 जिल्ह्यामध्ये 2000 रुपये जमा होणार आहेत. ही शेतकऱ्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी असली तरी जे शेतकरी बांधव या पात्रतेमध्ये पात्र ठरणार आहेत त्या शेतकरी बांधवांना शेतकरी नमो योजनेचा हा सहावा हप्ता मिळणार आहे. आता कोणकोणते शेतकरी पात्र ठरणार आहेत, कोणकोणते शेतकरी अपात्र ठरणार आहेत, हे सगळे 2 मिनिटाच्या आतमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला कोणकोणते अटी आणि नियमाचं पालन करावं लागणार आहे तुम्ही सुद्धा पाहू शकता. असले जी आपली महाराष्ट्रामध्ये ladki bahin yojana आहे त्या लाडकी बहीण योजनेला सुद्धा अनेक अटी आणि नियम लावण्यात आलेले आहेत. आणि तुम्हाला माहित आहे जे नमो शेतकरी योजना आहे त्या नमो शेतकरी योजनेला सुद्धा काही अटी आणि नियम लावण्यात आले आहेत. आता कोणकोणते अटी आणि नियम लावण्यात आले आहेत? सर्वात पहिली अट म्हणजे ती म्हणजे अतिशय महत्वाची पहिली अट आहे. ती कोणती अट आहे? पहिली पात्रता म्हणजे 2024 मध्ये आणि 2025 मध्ये या आर्थिक वर्षामध्ये शेतकऱ्याच्या घरामध्ये कोणताही सदस्य सरकारी नोकरीमध्ये लागलेला नसावा. तर तुम्ही कोणताही सदस्य तुमच्या घरातील सदस्य गव्हर्नमेंट नोकरीला लागला असेल तर सरकारी ग्रामपंचायत सदस्य, तलाठी, पोलीस यामध्ये कोणत्याही ह्याच्यामध्ये तुमचा घरातील एखादा व्यक्ती तुम्हाला नोकरीला लागला असेल तर इथून पुढे जो नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो हप्ता तुमच्या शेतकऱ्याच्या अकाउंटवरती येणार नाही, असे सक्त निर्देश महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्राचे कृषी मंत्री माननीय माणिकराव कोकाटे यांनी दिले आहेत. त्यामुळे सर्वात जी पहिली अट आहे ती सुद्धा अतिशय महत्वाची आहे. दुसरी अट कोणती हे सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दुसरी पात्रता म्हणजे शेतकऱ्याच्या घरामधील कोणताही सदस्य पेन्शनधारक नसावा, ही सुद्धा अतिशय महत्वाचं आहे. तर अनेक घरामध्ये पेन्शन लोक घेत असतात, वेगवेगळे संजय गांधी पेन्शन असेल, नंतर जे लोक आर्मीमधून रिटायर झाले असतील, जे लोक गव्हर्नमेंट नोकरी करून रिटायर झाले असतील, असे लोक आपल्या घरामध्ये कोणताही एखादा सदस्य जो पेन्शन घेत असेल तर तुम्हाला पेन्शन घेत असेल तर तुम्हाला पेन्शनचा लाभ घेत असतील अशा व्यक्तींना जो नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपयाचा हप्ता, तो हप्ता तुमच्या बँकेमध्ये जमा होणार नाहीत. जर अनेक तुम्ही आता नोकरी करून रिटायर झाला असेल तुमच्या घरातील कोणताही सदस्य आणि तुम्ही पेन्शनचा लाभ घेत असेल तर त्या लोकांना इथून पुढे जो नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार नाहीत, असे सक्त निर्देश महाराष्ट्र सरकारने देण्यात आले आहेत. तिसरी अट कोणती ते सुद्धा अतिशय महत्वाची, ती सुद्धा अट महत्वाची जाणून घ्या. तिसरी पात्रता म्हणजे शेतकऱ्याच्या घरामध्ये पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असावे. जर तुमच्याकडे पांढरे रेशन कार्ड असेल तर त्या शेतकऱ्याला इथून पुढे जो नमो शेतकरी योजनेचा लाभ आहे तो लाभ आता तुम्हाला घेता येणार नाहीत, असे सक्त निर्देश महाराष्ट्र सरकारने देण्यात आलेले आहेत. तर तुमच्याकडे जे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे ते तुम्हाला काय दाखवतं, तुमचं उत्पन्न हे वर्षाचं 2.5 लाखापेक्षा आत आहे, असं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे त्यांच्याकडेच पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असतं. तर दुसरं महत्वाचं जी चौथी अट आहे ती चौथी अट सुद्धा आपण ते शेतकऱ्यासाठी कुठले महत्वाचे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर चौथी अट सुद्धा अतिशय महत्वाचे, लक्ष देऊन पहा शेतकरी मित्रांनो. चौथी अट म्हणजे ज्यांच्या घरामध्ये चार चाकी गाडी असली किंवा नसली, यामधून ट्रॅक्टर वगैरे आलाय, ट्रॅक्टर सोडून दुसरे आपण एनजीओ साठी कोणतीही गाडी आपण वापरत असाल तर तुम्हाला इथून पुढे जो नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो हप्ता तुमच्या बँकेमध्ये जमा होणार नाही. तर तुम्ही याच्या अगोदर तुमच्या अकाउंटवरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा आला असेल, पण इथून पुढे तुम्ही नवीन गाडी एखादी खरेदी केली असेल तर तो तुमच्या नावावरती रजिस्टर झाले असेल आणि ते लगेच आपलं जे महाराष्ट्र सरकारला तुमच्या आधार कार्डवरती लगेच समजते की तुम्ही चार चाकी गाडी खरेदी केली, त्यामुळे जो नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो हप्ता तुमच्या अकाउंटवरती जमा होणार नाही. तर लगेच तुमचं जे ह्याच्या अगोदर तुम्ही नमो शेतकरी योजनेचा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा तुम्ही लाभ घेतला असेल हप्त्याचा, तर इथून पुढे तुम्ही नवीन गाडी एखादी खरेदी केलेली असेल आणि तुम्ही त्याच्यावरती आधार कार्डवरती रजिस्टर केलेलं असेल, लगेच आपल्या महाराष्ट्र सरकारला तुम्ही नवीन गाडी खरेदी केली हे त्यांना लगेच समजतं. त्यामुळं <clears throat> नवीन गाडी खरेदी केली अशा लोकांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो हप्ता तुमच्या बँकेमध्ये जमा होणार नाही. तर तुम्हाला ह्या चार अटी सांगितल्या, त्या चार अटीमध्ये तुम्ही बसलाच तर तुम्हाला जो सहावा हप्ता आहे तो सहावा हप्ता तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. जर तुम्ही या चार पात्रतेमध्ये पात्र ठरत असाल तरच उद्या दुपारी 1 वाजता शेतकरी योजनेचा सहावा हप्ता तुमच्या बँकेमध्ये जमा होणार आहे. तर तुम्हाला हे माहित असेल तर आता उद्या 12 जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या 12 जिल्ह्यामध्ये जो नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपयाचा हप्ता आहे तो हप्ता तुमच्या बँकेमध्ये जमा होणार आहे, याची संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. परंतु उद्या नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता आहे तो सर्व जिल्ह्यामध्ये विस्तार होणार नाही, फक्त 12 जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत. त्यामुळं कोणकोणते 12 जिल्हे आणि कोणकोणत्या बँकेमध्ये जमा होणार आहेत याची संपूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर सर्व माझ्या शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. कोणकोणते 12 जिल्हे असणार आहेत, त्यामध्ये तुमच्या 12 बँका आहेत का हे सुद्धा लक्ष देऊन पाहायचं आहे. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जो पहिला हप्ता आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये 6 विभाग आहेत, विभागानुसार प्रत्येक विभागानुसार 2-2 जिल्हे घेण्यात आले आहेत. त्यामध्ये कोणकोणते जिल्हे प्रथम घेण्यात आले आहेत, कोणकोणते जिल्हे पाठीमागे ठेवण्यात आले आहेत याची संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे माझ्या शेतकरी मित्रांनो, कोणकोणते सर्वात पहिले जिल्हे घेण्यात आले आहेत हे तुम्हाला लगेच सांगणार आहे. सर्वात पहिला जिल्हा आहे तो म्हणजे अमरावती, दुसरा जिल्हा आहे म्हणजे यवतमाळ, तिसरा जिल्हा आहे म्हणजे औरंगाबाद, अगोदरच औरंगाबाद, आता आपलं छत्रपती संभाजीनगर, चौथा जिल्हा आहे उस्मानाबाद, पहिलं उस्मानाबाद होतं, आता ते याचं नाव ठरवण्यात आलेलं आहे धाराशिव, तर पाचवा जिल्हा आहे सोलापूर. मित्रांनो, जे 5 जिल्हे आहेत या 5 जिल्ह्यामध्ये सुद्धा सुरुवातीला तुमचं बँक अकाउंट कनेक्ट असेल तर लवकर लवकर तुमचा आधार कार्ड आहे, आधार कार्ड सुद्धा तुम्ही लिंक करून घ्या. आता कुठले पुढचे 6 जिल्हे आहेत ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहेत, ते सुद्धा लक्ष देऊन पहा. तर तुम्हाला जे आता जिल्हे सांगितले जिल्ह्यातील लोकांनी जे तुमचं बँक अकाउंट आहे ते बँक अकाउंट तुमच्या आधार कार्डला लिंक करून घ्या. तर तुमचं डीबीटी लिंक नसेल तर तो तुमचा नमो शेतकरी योजनाचा हप्ता आहे तो हप्ता तुमच्या बँक अकाउंटवरती जमा होणार नाही. त्यामुळे तुमचं डीबीटी लिंक करून घेणे सुद्धा अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे आता तुमचा सहावा जिल्हा कोणता हे सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्व मित्रांनो, हा व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. तर तुम्हाला पहिला जिल्हा सांगितला तो कुठला? अमरावती. दुसरा जिल्हा कुठला सांगितला? यवतमाळ. तिसरा जिल्हा कुठला सांगितला? छत्रपती संभाजीनगर. चौथा जिल्हा कुठला सांगितलाय? धाराशिव. पाचवा जिल्हा कुठला सांगितलाय? सोलापूर. या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पैसे यायला सुरुवात सुद्धा झाली असेल, तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे आलेत का चेक करून घ्या. नंतर तुम्हाला मोबाईलवरती तुमचा मोबाईल नंबर बँक अकाउंटला कनेक्ट असेल तर तुमच्या मोबाईलमध्ये SMS 2000 रुपयाचा SMS सुद्धा आला असेल, ते तुम्ही लवकरात लवकर चेक करून घ्या. आता तुम्हाला पुढचे जिल्हे कोणकोणते आहेत हे सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामध्ये जे अमरावती जिल्ह्यातील शेतकरी आहेत, नंतर जे यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी आहेत, नंतर छत्रपती संभाजीनगर येथील शेतकरी आहेत, त्यांनी सर्व लोकांनी तुमच्या मोबाईलवरती जो नमो शेतकरी योजनाचा हप्ता आहे तो हप्ता तुमच्या बँक अकाउंटवरती जमा झाला का पाहून घ्या. नंतर तुमचा सहावा जिल्हा आहे कोणता आहे ते सुद्धा, सहावा जिल्हा आहे तो म्हणजे वर्धा. वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सुद्धा महत्वाची काही कामे करून घ्या. तुमचं जे बँक अकाउंट आहे बँक अकाउंट सुद्धा तुमच्या आधार कार्डला लिंक करून घ्या. सातवा जिल्हा आहे तो म्हणजे भंडारा. भंडारा जिल्ह्यामध्ये जो नमो शेतकरी योजनाचा हप्ता आहे तो हप्ता सुद्धा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तुमच्या बँकेमध्ये पैसे आलेत का तुम्ही पाहून घ्या. नंतर तुमचा आठवा जिल्हा आहे तो म्हणजे धुळे, नववा जिल्हा आहे चंद्रपूर, नंतर दहावा जिल्हा आहे सातारा, नंतर आठवा जिल्हा आहे सांगली, नंतर नववा जिल्हा आहे सातारा, नंतर या प्रमुख सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये पैसे यायला सुरुवात सुद्धा झाले. या जिल्ह्याला उद्या दुपारी 1 वाजता नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता 2000 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये जमा होण्यास सुरुवात सुद्धा झाली. सोबतच ज्या शेतकरी बांधवांनी या प्रमुख ज्या 12 बँकेमध्ये खाते खोलले असेल त्यांनाच उद्या पैसे येणार आहेत. त्यामुळे तुमची बँक या 12 बँकेमध्ये आहे का हे सुद्धा पाहणं अतिशय गरजेचं आहे. आता कोणकोणत्या 12 बँकेत, या 12 बँकेत सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहून घेणार आहोत. आता तुमच्या 12 बँकेमध्ये तुमचं नाव आहे का, तुमची बँक त्यामध्ये आहे का हे सुद्धा पाहणं अतिशय गरजेचं आहे. तर अनेक तुम्हाला जे 12 जिल्हे सांगितलेत, 12 जिल्ह्यामध्ये सुद्धा पैशाला सुरुवात होणार आहे. पण एक अडचण आहे, तुम्ही अनेक बँकेमधून वेगवेगळ्या बँका आहेत त्या बँकामध्ये सर्वात अगोदर पैसे येणार आहेत. ती कोणकोणती बँक आहे हे सुद्धा आपण सर्वात पाहून घेणार आहोत. सर्वात पहिली बँक आहे ते म्हणजे बँक ऑफ स्टेट म्हणजे SBI bank, State Bank of India. या स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये सर्वात पहिले पैसे येणार आहेत. दुसरी बँक आहे म्हणजे ती म्हणजे Bank of India. Bank of India सुद्धा यांच्या बँकेमध्ये सुद्धा पैसे येणार आहेत. तिसरी बँक म्हणजे बँक ऑफ बडोदा या ह्याच्यामध्ये सुद्धा सर्वात अगोदर पैसे येणार आहेत. त्यामुळे ह्या बँकेमध्ये तुमचे पैसे जमा व्हायला सुरुवात सुद्धा झाली आहेत. त्यामध्ये कोणकोणते बँक आहेत त्यामध्ये तुम्हाला सांगणार आहेत. तुम्ही आता 3 बँका सुद्धा ऐकल्या असतील, चौथी बँक कोणकोणते हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्व शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. त्यामध्ये तुमची बँक आहे का हे सुद्धा पाहून घेणं गरजेचं आहे. तर चौथी बँक आहे ती म्हणजे कॅनरा बँक. त्या ज्या शेतकऱ्यांचे कॅनरा बँकेमध्ये अकाउंट आहे त्यामध्ये तुमच्या बँकेचा जो नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो तुम्ही पाहून घ्या. पोस्ट बँक, नंतर इंडियन बँक या बँकेमध्ये सुद्धा पैसे यायला सुरुवात झालेली आहेत. तर तुम्हाला पोस्ट बँकेबद्दल, नंतर कॅनरा बँकेबद्दल, इंडियन बँकेबद्दल, स्टेट बँकेबद्दल हे तुम्ही बँक आहेत. नंतर तुमची युनियन बँक, नंतर तुमची IDBI bank, नवी दुसरी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र बँक, या बँकेमध्ये पैसे यायला सुरुवात सुद्धा झालेली आहेत. त्यामुळे तुमचे ज्या अकाउंट तुमचं या बँकेमध्ये असेल 12 बँकेमध्ये, त्या 12 बँकेमध्ये पैसे यायला सुद्धा सुरुवात झाली आहेत. दहावी बँक आहे ते म्हणजे HDFC bank. HDFC बँकेमध्ये सुद्धा ज्या शेतकऱ्यांची खाते आहेत त्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे 12 जिल्ह्यातील शेतकरी जो 12 जिल्हे सांगितलेत त्या 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पैसे याला सुरुवात झाली आहेत. 11वी बँक आहे ते म्हणजे ICICI bank. ICICI बँकेमध्ये सुद्धा जो नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता आहे तो सहावा हप्ता जमा व्हायला सुरुवात सुद्धा झाली आहे. तर 12वी बँक आहे ते म्हणजे पंजाब नॅशनल बँक. या पंजाब नॅशनल बँकेमध्ये सुद्धा नमो शेतकरी योजनेचा जो आपला सहावा हप्ता आहे तो सहावा हप्ता बँकेमध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला या 12 बँका सांगितल्या, त्या 12 बँकेमध्ये 12 जिल्हे सांगितले, त्या 12 जिल्ह्यामधील तुम्ही असाल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा जो सहावा हप्ता आहे तर तुम्हाला सहावा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये जमा व्हायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. तर तुम्हाला कोणकोणते अटी आणि नियम आहेत त्याबद्दल सुद्धा तुम्हाला सांगितले आहेत. आता महाराष्ट्र सरकारकडून GR सुद्धा काढले आहेत, तो 2000 रुपयाचा GR आहे. लवकरात लवकर जे आपलं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्राचे अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी 35,000 कोटी जो नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो हप्ता जमा करण्यास तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामुळे लवकरच कोणतीही काळजी करण्याची गरज नाही. त्यामुळे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि माननीय अर्थमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जे आपल्या शेतकऱ्यासाठी कायमच त्यांच्या पाठीशी आहोत अशी घोषणा सुद्धा त्यांनी करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कुठल्याही पद्धतीने नाराज करता येणार नाहीत. आता तुम्हाला बँका कोणकोणत्या आहेत ते सुद्धा सांगितलेत, नंतर तुम्हाला जिल्हे कोणकोणते आहेत ते सुद्धा सांगितलेत. आता तुम्हाला महत्वाच्या कोणकोणत्या अटी आणि नियमाचं पालन करावं लागणार आहे हे सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर 2 मिनिटाच्या आतमध्ये कोणकोणत्या अटी आणि नियमाचं पालन करावं लागणार आहे हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर महाराष्ट्र सरकारमध्ये जे अनेक जो आपला नमो शेतकरी योजना आहे या योजनेमध्ये अनेक भ्रष्टाचार झाला, त्या भ्रष्टाचाराला आळा बसण्यासाठी महाराष्ट्र सरकारने काही अटी आणि नियम करण्यात आले आहेत. त्या अटी आणि नियमाचं तुम्हाला पालन सुद्धा करावं लागणार आहे. ते तुम्हाला अटी आणि नियम सुद्धा सांगितले आहेत. आता तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी लागणार आहे, कोणकोणते कागदपत्र तुमच्याकडे असावं लागणार आहेत याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे सर्व लोकांनी लक्ष देऊन पाहायचं आहे. तर तुम्हाला 12 बँका आणि 12 जिल्हे सुद्धा सांगितलेत. आता तुम्हाला महत्वाचं सर्वात डॉक्युमेंट लागतं ते म्हणजे रेशन कार्ड. रेशन कार्ड तुमचं जे काय दाखवतं तर तुमचं हे उत्पन्न आहे ते उत्पन्न तुमच्या 2.5 लाखापेक्षा आज असेल तर अशा लोकांना जो नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो हप्ता तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. दुसरं काम काय, ज्या लोकांनी चार चाकी खरेदी केली, ट्रॅक्टर सोडून, ट्रॅक्टर फक्त शेती कामासाठी वापरला जातो, पण अनेक लोक एन्जॉयसाठी अनेक लोकांनी ज्या चार चाकी गाड्या खरेदी केल्यात त्या गाड्यांना लोकांनी इथून पुढे जो नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपयाचा हप्ता आहे तो हप्ता तुमच्या बँकेमध्ये जमा होणार नाही. अनेक शेतकऱ्यांनी चार चाकी उत्पन्नात वाढ झाल्यामुळे चार चाकी गाड्या खरेदी केल्या असतील, पण इथून पुढे जो नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपयाचा हप्ता आहे तो हप्ता तुमच्या बँकेमध्ये जमा होणार नाही. तर तुम्हाला ज्या अनेक लोक शेतकऱ्याचे पुत्र सुपुत्र अनेक मुली गव्हर्नमेंट नोकरीला लागल्यात, आता गव्हर्नमेंट नोकरीला लागल्यामुळे जो नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो हप्ता सुद्धा ज्या लोकांना त्यांच्या घरामध्ये कोणताही सदस्य आपल्या नोकरी सरकारी नोकरीला लागला असेल तर इथून पुढे सुद्धा जो आपला नमो शेतकरी योजनेचा 2000चा हप्ता आहे तो हप्ता तुमच्या बँकेमध्ये जमा होणार नाही, असे सक्त निर्देश महाराष्ट्र सरकारकडून देण्यात आलेले आहेत. तुम्हाला आता कोणकोणते अटी आणि नियम, नंतर तुमच्या बँका कोणकोणत्या आहेत त्या बँका सुद्धा सांगितले आहेत, जिल्हे कोणकोणते आहेत याची सुद्धा संपूर्ण माहिती दिली आहे. त्यामुळे आता कोणकोणत्या अटी आणि नियमाचं पालन करावं लागणार आहे याच्याबद्दल सुद्धा माहिती दिली आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या युट्यूब चॅनलला फ्रीमध्ये एक लाईकचं बटन आणि हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून टाका. हा व्हिडिओ आवडल्यास धन्यवाद.